साईबाबा संस्थानाचा कोतुकस्पद कामगिरी श्री साईनाथ नेत्रपिंडीमध्ये आजवर पाच जणांनी मरणोत्तर नेत्रदान करून सहा दुरुष्टहीनांना नवदृष्टी दिली शिर्डी येथील श्री साईबाबा संस्थानाचे श्री साईनाथ नेत्रपिंडीमध्ये आजवर पाच जणांनी मरणोत्तर नेत्रदान करून सहा दुरुष्टहीनांना नवदृष्टी दिली आहे यामध्ये मंगळवार वीस मे दोन हजार पंचवीस रोजी घटना विशेष ठरली निमगाव राह तालुका राहता येथील गणेश जाधव वय बत्तीस यांच्या नेत्रदानामुळे दोन रुग्णांना जीवनात नवा प्रकाश मिळणार आहे गणेश जाधव यांचे साईनाथ रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झाले त्यांचे पाश्चात्य भाऊसाहेब संतोष व पत्नी ज्योती यांनी संपूर्ण कुटुंबाच्या सहमतीने नेत्रदानाचा निर्णय घेतला रुग्णालयातील डॉक्टर व नेत्रपेंडी टीमने तत्परतेने प्रक्रिया पार पाडली मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीलकर यांनी कुटुंबियांचे सातवन करून त्यांच्या निर्णयांचे कौतुक केले नेत्रदानातून मिळणारी दृष्टी ही मरणोत्तरी आयुष्याची देंगणी असते असे ते म्हणाले नेत्रदानाचे प्रेरणादायी घटनेने समाजात जनजागृती घडावी अधिकाधिक नागरिकांनी मरणोत्तर नेत्रदान करावे व अंधांना नवदृष्टी द्यावी असा आशा यांचे आव्हान डॉक्टर अशोक गावित्रे तसेच मरणोत्तर नेत्रदान करणाऱ्या जाधव कुटुंबियांनी केले आहे कांदा नगरी न्यूजसाठी हेमंत सेजवाल शिर्डी नमस्कार मी डॉक्टर अशोक गावित्री आज आमच्या साहेब संस्थांमध्ये सायनथ हॉस्पिटल इथे एम आय सीमध्ये एक गणित छबू जाधव राणार निमगाव यांची आज उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे गेल्या सोळा तारखेपासून ते इथे ॲडमिट होते आणि आज त्यांचं उपचारादरम्यान मृत्यू झाला तर त्यांचे सर्व कुटुंब त्यांच्यासोब उपस्थित होतं तर त्यांचे भाऊ देखील आमच्यासोबत आहेत त्यांनी आणि त्यांच्या पत्नी असेल दुसरे मोठे भाऊ असतील सर्वांनी आज त्यांचा निर्णय घेतला की आमच्या साईबाबा संस्थांनी जी सा, नेत्रपेढी सुरू केली आहे तर त्या ठिकाणी नेत्रदान करण्याचा त्यांनी आज निर्णय घेतला आणि अतिशय कौतुक कौतुकास्पद को, असा हा निर्णय आणि अभिमान वाटावा सर्व कुटुंबाला आणि सर्व समाजाला असं आज त्यांनी काम केलेलं आहे यांच्या निश्चित यांच्या नेत्रदानामुळे दोन लोकांना आता दृष्टी मिळणार आहे आणि सर्वांनी असंच पुढे येऊन जर नेत्रदान केलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये हे काही अंध व्यक्ती राहणार नाही आणि मृत्यू पश्चात आपण काय करतो तर एक आपले आपल्या जे धार्मिक विधीनुसार आपण एक ते तर जाळून टाकतो किंवा पुरून टाकतो जे काय डेथबर्ड आहे तर प्रत्येकानं आवाहन कराल काही कुठेतरी आपले जे शरीरातील मौल्यवान अवयव आहेत तर त्याचा दुसऱ्यासाठी उपयोग करा उपयोग व्हावा यासाठी सर्वांनी पुढे येऊन निश्चित नेत्रदान करावं सायनाथ हॉस्पिटलने नेत्रपिढी सुरू केली आहे गेल्या दोन महिन्यामध्ये आता हे पाचवं नेत्रदान झालेलं आहे आणि साईबाबाच्या चर्मी हे नेत्रदान केल्यामुळे निश्चितच इतर लोकांना देखील प्रोत्साहन मिळत आहे तर सर्वांना एकदा पुन्हा आवाहन करतो की निश्चितच या नेत्रपिढीला एकदा भेट द्या आणि पश्चात आम्हाला कळवल्यानंतर आमची टीम जी आहे ती आपल्यापर्यंत तत्काळ पोहोचेल धन्यवाद मी संतोष चिबू जाधव राहणार निमगाव आमचा गणेश चिबू जाधव साईबाबा संस्थानला ॲडमिट होता त्यात लिव्हर खराब असल्यामुळे त्याचं आज निधन झालं तर इथं साईबाबा संस्थानला नेत्र पिढी सुरू झालेली आहे आपण डोळे डोळेदान करू शकतो आपण इथं तर आमच्या भावात आम्ही सगळ्या कुटुंबाने निर्णय घेतला का त्याचे डोळे दान करायचे तर आम्ही त्याचे डोळे दान केले तर असं सर्वांनी सगळ्यांनी पुढे घेऊन जर असा पाऊल उचलला तर जगात कोणी असा आंधळ पांगला असेल तर त्याला ते डोळे भेटू शकतं बा